नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चंद्रपूर जिल्ह्याच्या S R P F दोन हजार बावीस तेवीसच्या पेपरमध्ये आलेले प्रश्न आपण बघणार आहोत. S R P F Chandrapur दोन हजार बावीस तेवीसचे पेपर एकवीस जुलै दोन हजार चोवीसला झालेल्या पेपरमधील प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल रमेश बैस हे आहेत. अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? अर्थशास्त्र हा ग्रंथ चाणक्य यांनी लिहिला. बिहार राज्याची राजधानी कोणती? बिहार राज्याची राजधानी पटना होय. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई होते. चंद्रपूर जिल्ह्यातील आनंदवनची स्थापना कोणी केली? चंद्रपूर जिल्ह्यातील आनंदवनची स्थापना डॉक्टर बाबा आमटे यांनी केली. महाराष्ट्र राज्याचे पोलीस दलाचे नियतकालिक मुखपत्र कोणते? महाराष्ट्र राज्य पोलीस दलाचे नियतकालिक मुखपत्र दक्षता होय. पोलीस स्मृती दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पोलीस स्मृती दिन एकवीस ऑक्टोबर या दिवशी साजरा केला जातो. ग्रामपंचायतचा सर्वसाधारण कार्यकाळ किती वर्षाचा असतो? ग्रामपंचायतचा सर्वसाधारण कार्यकाळ पाच वर्षाचा असतो. देशातील अंतिम अपिलाचे न्यायालय कोणते? देशातील अंतिम अपिलाचे न्यायालय सर्वोच्च न्यायालय होय. भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? भारताचा प्रथम नागरिक राष्ट्रपती असतो. भांगडा हे कोणत्या राज्याचे नृत्य आहे? भांगडा हे पंजाब या राज्याचे नृत्य आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार असे कोणास म्हटले जाते? भारतीय संविधानाचे शिल्पकार असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हटले जाते. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे. भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण? भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले होत्या. ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? ग्रामगीता हा ग्रंथ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिला. T twenty cricket world cup दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकला? T twenty cricket world cup दोन हजार चोवीस भारत या देशाने जिंकला. चंपारण्य शेतकऱ्याचा लढा हा कशाशी संबंधित होता? चंपारण्य शेतकऱ्याचा लढा हा नेड या पिकाशी संबंधित होता. गडचिरोली गडचिरोली जिल्हा हा एकोणीसशे ब्याऐंशीला स्वतंत्र जिल्हा बनवण्यात आला. त्यापूर्वी गडचिरोली हा कोणत्या जिल्ह्याचा भाग होता? गडचिरोली जिल्हा हा एकोणीसशे ब्याऐंशीला स्वतंत्र जिल्हा बनविण्यात आला. त्यापूर्वी हा चंद्रपूर जिल्ह्याचा भाग होता. डब्ल्यू टी ओचे पूर्णरूप काय आहे? डब्ल्यू टी ओचे पूर्णरूप वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन आहे.
अजीवनसत्वाअभावी कोणा होणारा रोग कोणता? अजीवनसत्वाअभावी होणारा रोग रातआंधळेपणा होय. गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध न्यूटन यांनी लावला. निसर्गातील सर्वात कठीण पदार्थ कोणता? निसर्गातील सर्वात कठीण पदार्थ हिरा होय. चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याची सीमारेषा कोणती नदी दर्शविते? चंद्रपूर व गडचिरोली न जिल्ह्याची सीमारेषा वैनगंगा नदी दर्शविते. विदर्भातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प कोणता? विदर्भातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प गोसीखुर्द होय. चंद्रपूर जिल्ह्याचे प्रमुख पीक कोणते? चंद्रपूर जिल्ह्याचे प्रमुख पीक कापूस होय. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई होय. महाराष्ट्राच्या पूर्वेस असणारा जिल्हा कोणता? महाराष्ट्राच्या पूर्वेस असणारा जिल्हा गडचिरोली होय.